आणि ही इतिहास पुणे पोलीस आयुक्ताच्या इतिहासात पहिल्यांदा ही गोष्ट घडली सर्व नामचीन टॉप मोस्ट गुंड लाईनीत उभे होते हात जोडून उभे होते आणि ते सर्व शक्य झाले केवळ पुण्याचे नवे बॉस हो मी बॉसच म्हणेल कारण बॉस हा एकच असतो शहराचा सर तुमचं खूप खूप अभिनंदन पुणेकरांचे होते काल जे चित्र पाहायला मिळालं ना पुणेकरांना हायस वाटलं धन्यवाद धन्यवाद ते ऍक्च्युली क्रिमिनल विरुद्ध कायद्याची दणका कायद्याची दबाव असणे गरजेचे असते सर्व जे टॉप क्रिमिनल्स आहे त्यांचे डोजियर्स अपडेट करायच्या दृष्टिकोनातून इथे बोलवण्यात आला होता आणि सर्वांचे डोजियर्स अपडेट करण्यात आलेले आहे त्यांना स्पष्ट अशी सूचना संदेश ताकीद देण्यात आलेली आहे की कायद्याचे उल्लंघन कोणाकडून होऊ नये आणि जर कायद्याचे उल्लंघन झाला तर अत्यंत गंभीररित्याने पोलिसकडून दखल घेऊन कडक कारवाई करण्यात येईल याच्यात सगळे गुन्हेगार होते कुठल्या कुठल्या याच्यातले होते आणखी जे काही रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहे गँग्सचे काही ॲक्टिव्ह सदस्य आहे इतर रेकॉर्डवरचे आरोपी आहे मर्डरचे गुन्ह्यामध्ये बेलवर सुटलेले असतील काही लोक एम पी डी एवरून डिटेन्शन काल पूर्ण केल्यानंतर बाहेर पडले असतील एम सी ओ सीमध्ये बेलवर असतील जे कोणी रेकॉर्डवरचे आणि ॲक्टिव्ह क्रिमिनल्स आहे ज्यांचेमुळे शहराची एकंदरीत शिस्त आणि डिसिप्लिनवर विपरीत परिणाम पडत पर आहे असे लोकांना आयडेंटिफाय करून बोलवण्यात आलं होतं तुम्ही खरं तर सगळ्यांची अपेक्षा होती तुम्ही खाली येऊन त्यांनाही कर पण तुम्ही ते ते ते, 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 ते पायाशीच ठेवणं हे हे सगळ्यात म मेसेज खूप महत्वाचा आहे गुन्हेगार हे पायाशीच राहिले पाहिजे पोलीस आयुक्तालयाच्या हे हा मेसेज देण्यामागे उद्देश काय होता उद्देश फक्त एवढेच आहे की गुन्हेगारवर कायद्याची योग्य प्रकारे वचक असणे गरजेचे आहे कायद्याशी खिलवाळ करण्यासाठी कोणालाही अशी कॉन्फिडेन्स येता कामा नये आणि जरी कोणाला पोलिसांसोबत कम्फर्ट लेवल स्थापित झालेली असतील आणि पोलिसांचे कारवाईला पण ते घाबरत नसतील तशा प्रकारचे ते दूर करण्याची दृष्टिकोनातून आणि कायद्याचे वचक क्रिमिनल्सवर राहणारच आहे आणि हे आमच्यासाठी मुख्य उद्देश राहणार आहे त्यांना स्पष्ट करायची दृष्टिकोनातून ही मोहीम घेण्यात आली होती तुम्ही आता कम्फर्ट लेवलचा उल्लेख केला कारण बरेचसे काही पोलिसांच्या बदल्या नाही त्यामुळे कम्फर्ट पोलीस आणि गुन्हेगारांमुळे काही लागे बांधे सुरू होतात या हिशोबाने आपण काही प्लॅन ऑफ ऍक्शन सुरू करतो नाही अशा प्रकारचे लागेबंदीमध्ये पोलिसांचे काही दोष नाही आहे परंतु काही क्रिमिनल्स असतील जे नेहमी पोलिसांना अटक होत असतील जेल जात असतील आणि त्यांना असं वाटत असतील की काही ते विशेष काही अडचण त्यांना वाटत नसतील तर त्यांना अशा स्पष्ट सांगण्यात आलेली आहे की कायद्याचे पूर्णपणे इम्प्लिमेंटेशन इन्फोर्समेंट करण्यात येईल आणि कोणीही हे ते कम्फर्ट लेवलमध्ये राहण्याची हे गलतफहमी कोणाला राहू नये म्हणून अशा प्रकारची ही मोहीम घेण्यात आली काही कर्मचारी पाच वर्षापासून एकाच ठिकाणी ठाण मांडून आहेत त्यांचे बदलेचे आदेश निघते असं आम्ही काय म्हणतात ती आमची इंटरनल ऍडमिनिस्ट्रेटिव्ह गोष्टी आहे पोलीसमध्ये मध्ये बदली आणि ड्युटी रोटेशन हे एक क्रम प्राप्त आहे ते काही काळात जर झाली जा नसतील आणि असे लोक एका ठिकाणी असतील ते प्रशासकीय दृष्टिकोनातून आणि त्यांचे स्वतःचे दृष्टिकोनातून पण हे योग्य नसते तशा प्रकारचे रोटेशनची कारवाई करण्यात आली इलेक्शनच्या तोंडावर हे जे गुन्हेगार मंडळी आहेत हे राजकारणांसोबत जाऊन फोटो काढतात त्याचं सोशल मीडियावर त्याचे रील्स बनवून मिरवतात आपला दबदबा निर्माण करण्याचा प्रयत्न करतात पोलिसांवर दबाव आणतात किंबहुना तसं करून पण तुम्ही त्या सगळ्यांना काल फॉलिंग लाईनमध्ये ठेवलं होतं काय मेसेज द्यायचं नाही क्लिअर आहे क्रिमिनल्स क्रिमिनल्स आहे क्रिमिनल्स कोणता पक्षचे नसते क्रिमिनल्स कोणा धर्मचे नसते कोण क्रिमिनल्सला काही दुसरा हे नसते क्रिमिनल्सचे पूर्ण ते क्रिमिनॅलिटीवरच त्यांचे सगळे अवलंबन असते ते क्रिमिनॅलिटीवर पोलीस कारवाई करतील ही स्पष्ट सूचना सर्वांना देण्यात आलेली आहे सर तुमची कार्यपद्धती मला माहिती मी सर्व बघितलेली आता पुण्यात आलेल्या आहेत पुण्यात आणखीन एक दोन तीन आव्हानांमध्ये सायबर क्राईम खूप वाढतोय आणि ही नवीन रायजिंग स्टार एक नवीन फंड आहे ह्या गुन्हेगारांचे गँगस्टरमध्ये नवीन मुलांना उचलायचं रॉ मटेरियल उचलायचं आणि त्यांच्या करून गुन्हे घडून आणायचे ते कसे घडून सर? मी सर्व दृष्टिकोनातून जी काही आम्हाला प्रोफेशनल मॅन्डेट आहे ते आम्ही पूर्ण प्रामाणिकतेने आणि मेहनतीने आमचे पूर्ण पुन, पुणे शहर पोलीस दलाचे अधिकारी कर्मचारी काम करतील त्यांना काय काय विषयावर कॅपॅसिटी बिल्डिंगची गरज आहे काय ट्रेनिंगची गरज आहे प्रायव्हेट एक्सपर्ट्स ला इन्व्हॉल्व्ह करायची काय गरज आहे सगळ्यांची स्टडी करून आवश्यक प्रमाणे उपाययोजना करण्यात येईल सायबर गुन्हेगार विशेष करून ते ट्रेनिंग आमचे अधिकारी कर्मचारीचे ट्रेनिंग काही नवीन सॉफ्टवेअरची गरज असतील ती घेऊ त्यांना कसे आणखी इफेक्टिव्ह आणि स्ट्रॉंग करता येईल त्या दृष्टिकोनातून ऑलरेडी आमची चर्चा सुरू झालेली आहे काही ना काही उपाययोजना त्याच्या विषयावर आम्ही लवकरच जाहीर करणार आहे हे मी अशासाठी खूप कारण आपल्याला माहिती हे गुन्हेगार फॉलिंग लाईन करतात पण सायबर मधले जे भामटे आहेत ते समोर येत नाहीत कुठंतरी बाहेर बसलेले असतात बंगाल बंगाल इकडे परदेशात आणि तिथून ते गुन्हे घडवतात आणि लोकांना फसवतात याच्यात जनजागृती बऱ्यापैकी आपल्याला करावी बरोबर आहे प्रिव्हेन्शन एक अत्यंत मोठा भाग आहे सायबर क्राईमचे लोकांनी स्वतःचे पासवर्ड सेफ ठेवणे तसेच योग्य सेक्युरिटी नेटवर्क फायरवॉल्स एक्सेट्रा ते सगळ्यांना लावणे गरजेचे असते तर प्रे जे अवेअरनेस कॅम्पेन आहे प्रिव्हेंशनची दृष्टिकोनातून त्यावर पण आमचे भर राहणार आहे आणि आमची कॅपॅसिटी लवकरात लवकर डिटेक्ट करून प्रॉपर्टी रिकवर करून फिर्यादीपर्यंत पोहोचवण्याची हे आमचे मुख्य उद्देश राहील सर दुसरं ट्रॅफिकची समस्या पुन्हा खूप खूप भेडसते ट्रॅफिकची आम्ही जे काही हॉटस्पॉट्स आहे अशा काही आम्ही दहा ते बारा हॉटस्पॉट्स निवडण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे त्या ठिकाणावरून कसे डिकंजेस्ट करण्यात येईल कसे काही स्मूदन करता येईल त्याबद्दल ऑलरेडी कारवाई सुरू झालेली आहे आमचे ट्रॅफिक रेग्युलेशन आणि डी कंजेशन हे आमचे पुण्यासाठी एक म मुख्य आमची टार्गेट राहणार आहे इन्फोर्समेंट सेकेंडरी राहील इन्फोर्समेंट डिटरन्स क्रिएट करायसाठी जेणेकरून लोकांनी नियमाचे पालन करावे ती नक्कीच गरजेची आहे परंतु सुरुवातीला डिकंजेस करून लोकांची ट्रॅव्हलिंग टाईम कमी करणे कसे कमी करता येईल याबद्दल आमचे विचारविम सुरू आहे काय वाहतुकीच्या नियोजनात काही बदल होऊ शकत होऊ शकतो नक्कीच आम्ही ऑलरेडी काल मेट्रोसोबत आमची विस्तृत चर्चा झालेली आहे आम्ही महानगरपालिकासोबत पण चर्चा सुरू केलेली आहे सगळे एजन्सीज मिळून कसे ट्रॅव्हल टाईम कमी करता येईल जेणेकरून जनसामान्याला थोडासा कम्फर्ट वाटतील या दृष्टिकोनातून आम्ही करतो आहे सर आणखीन एक महत्वाची सध्या सायबर क्राईममधनच एक नवीन मोडस ऑपरेटली समोर येते आय पी एस आणि आय एस अधिकाऱ्यांचे फेक अकाउंट तयार करून त्यांना इतर लोकांना त्यांचे जे मित्रमंडळ आहेत त्यांना फसवलं जातं एक, एक, फेक प्रोफाइल्स तयार करायचे काही एक मोडल सुरू झालेली आहे आम्ही त्या लोकांना आयडेंटिफाई करण्याची प्रक्रिया ऑलरेडी सुरू केली शेवटचा प्रश्न पुणेकरांना एक मोठा आता एक आत्मविश्वास निर्माण झालेला आहे तुम्ही आल्यामुळे काय आवाहन कराल पुणेकरांना कारण हे गुन्हेगार शेवटी पुणेकरांनी साथ दिलं तर एकही गुन्हे करू शकत नाही मी आमची फक्त एवढेच सगळ्यांना आम्ही हमी देऊ इच्छितो आमचे पूर्ण पुणे पुणे शहर पोलीस दलाचे सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्याचे वतीने की आम्हाला जी काही प्रोफेशनल ताकद आहे अधिकार आहे त्याचे पारदर्शक आणि इमानदारी आणि मेहनतीने आम्ही प्रयत्न करू लोकांची जी अडीअडचणी आहे त्याचे निराकरण करण्यासाठी पूर्णपणे प्रयत्नशील राहू आणि एकंदरीत क्राईम असतील लॉ अँड ऑर्डर असतील ट्रॅफिक असतील सगळी गोष्टीवर लोकांना जास्तीत जास्त कम्फर्ट कसे वाटतील याबद्दल आम्ही उपाययोजना करू हे होते पुण्याचे नव नवनियुक्त पोलिस आयुक्त अमितेश कुमार सर एक सिंघम ऑफिसर कसा असतो हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे आणि पुणेकर निश्चितच त्यामुळे एक आश्वस्त झालेले आहेत आल्या आल्या त्यांनी जी धडाकेबाज कारवाई सुरू केली निश्चितच त्यात पुणेकरांकडून स्वागत होतंय व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन सर चंद्रकांत फुंदे न्यूज एटीन लोकमत पुणे अजिंक्य परेड नाही ही वरात होती वरात आणि तेही पोलीस आयुक्तालयातून आणि ही इतिहास पुणे पोलीस आयुक्तालयाच्या इतिहासात पहिल्यांदा ही गोष्ट घडली सर्व नामचीन टॉपमोस्ट गुंड लाईनीत उभे होते हात जोडून उभे होते आणि ते सर्व शक्य झालेत केवळ पुण्याचे नवे बॉस हो मी बॉसच म्हणेल कारण बॉस हा एकच असतो शहराचा सर तुमचं खूप खूप अभिनंदन पुणेकरांची होते काल जे चित्र पाहायला मिळालं ना पुणेकरांना हायस वाटलं धन्यवाद धन्यवाद ते ॲक्च्युली क्रिमिनल्सचे विरुद्ध कायद्याची दणका कायद्याची दबाव असणे गरजेचे असते सर्व जे टॉप क्रिमिनल्स आहे त्यांचे डोजियर्स अपडेट करायच्या दृष्टिकोनातून इथे बोलवण्यात आला होता आणि सर्वांचे डोजियर्स अपडेट करण्यात आलेली आहे त्यांना स्पष्ट अशी सूचना संदेश ताकीद देण्यात आलेली आहे की कायद्याचे उल्लंघन कोणाकडून होऊ नये आणि जर कायद्याचे उल्लंघन झाला तर अत्यंत गंभीररीत्याने पोलिसकडून दखल घेऊन कडक कारवाई करण्यात येईल याच्यात सगळे गुन्हेगार होते कुठल्या कुठल्या याच्यातले होते आणखी जे काही रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहे गँग्सचे काही ॲक्टिव्ह सदस्य आहे इतर रेकॉर्डवरचे आरोपी आहे मर्डरचे गुन्ह्यामध्ये बेलवर सुटलेले असतील काही लोक एम पी डी एवरून डिटेन्शन काल पूर्ण केल्यानंतर बाहेर पडले असतील एन सी ओ सीमध्ये बेलवर असतील जे कोणी रिकॉर्डवरचे आणि ॲक्टिव्ह क्रिमिनल्स आहे ज्यांचेमुळे शहराची एकंदरीत शिस्त आणि डिसिप्लिनवर विपरीत परिणाम पडत आहे असे लोकांना आयडेंटिफाय करून बोलवण्यात आलं होता मी खर तर सगळ्यांची अपेक्षा होती तुम्ही खाली येऊन ते हे कर पण तुम्ही ते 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 पायाशीच ठेवणं हे हे सगळ्यात मेसेज खूप महत्वाचा आहे गुन्हेगार हे पायाशीच राहिले पाहिजे पोलीस आयुक्तालयाच्या हे हा मेसेज देण्यामागे उद्देश काय होता उद्देश फक्त एवढेच आहे की गुन्हेगारवर कायद्याची योग्य प्रकारे वचक असणे गरजेचे आहे कायद्याशी खेळवाळ करण्यासाठी कोणालाही अशी कॉन्फिडेन्स येता कामाने आणि जरी कोणाला पोलिसांसोबत कम्फर्ट लेवल स्थापित झालेली असतील आणि पोलिसांचे कारवाईला पण ते घाबरत नसतील तशा प्रकारचे ते दूर करण्याची दृष्टिकोनातून आणि कायद्याचे वचक क्रिमिनल्सवर राहणारच रह आहे आणि हे आमच्यासाठी मुख्य उद्देश राहणार आहे त्यांना स्पष्ट करायची दृष्टिकोनातून ही मोहीम घेण्यात आली होती तुम्ही आता कम्फर्ट लेवलचं उल्लेख केला कारण बरेचसे काही पोलिसांच्या बदल्या नाही त्यामुळे कम्फर्ट आणि गुन्हेगारांमुळे काही लागेबंदी सुरू होतात या हिशोबाने आपण काही प्लॅन ऑफ ऍक्शन सुरू करतो नाही अशा प्रकारचे लागेबंदी म्हणजे पोलिसांचे काही दोष नाहीये परंतु काही क्रिमिनल्स असतील जे नेहमी पोलिसांना अटक होत असतील जेल जात असतील आणि त्यांना अशा वाटत असतील की काही ते विशेष काही अडचण त्यांना वाटत नसतील तर त्यांना अशा स्पष्ट सांगण्यात आलेली आहे की कायद्याचे पूर्णपणे इम्प्लिमेंटेशन एन्फोर्समेंट करण्यात येईल आणि कोणीही हे ते कम्फर्ट लेव्हलमध्ये राहण्याची हे गलतफहमी कोणाला राहू नये म्हणून अशा प्रकारची ही मोहीम देण्यात आली काही कर्मचारी पाच वर्षापासून एकाच ठिकाणी ठाण मांडून आहेत त्यांचे बदल्याचे आदेश निघते असं आम्ही काय ती आमची इंटरनल ऍडमिनिस्ट्रेटिव्ह गोष्टी आहे पोलिसमध्ये बदली आणि ड्युटी रोटेशन हे एक क्रमप्राप्त आहे ते काही कालात जर झाली नसतील आणि असे लोक एका ठिकाणी असतील ते प्रशासकीय दृष्टिकोनातून आणि त्यांच्या स्वतःच्या दृष्टिकोनातून पण हे योग्य नसते तशा प्रकारचे रोटेशनची कारवाई करण्यात आली इलेक्शनच्या तोंडावर हे हे जे गुन्हेगार आहेत हे राजकारण्यांसोबत जाऊन फोटो काढतात त्याचं सोशल मीडियावर त्याचे रील्स बनवून मिरवतात आपला दबदबा निर्माण करण्याचा प्रयत्न करतात पोलिसांवर दबाव आणतात किंबहुना तसं करून पण तुम्ही त्या सगळ्यांना काल फॉलिंग लाईनमध्ये ठेवलं होतं काय मेसेज द्यायचं नाही क्लिअर आहे क्रिमिनल्स क्रिमिनल्स आहे क्रिमिनल्स कोणता पक्षचे नसते क्रिमिनल्स कोणा धर्मचे नसते कोण क्रिमिनल्सला काही दुसरा हे नसते क्रिमिनल्सचे पूर्ण ते क्रिमिनॅलिटीवरच त्यांचे सगळे अवलंबन असते ते क्रिमिनॅलिटीवर पोलीस कारवाई करतील ही स्पष्ट सूचना सर्वांना देण्यात आलेली आहे सर तुमची कार्यपद्धती मला माहिती आहे मी सर्वपरात बघितलेली आता पुण्यात आलेल्या आहेत पुण्यात आणखीन एक दोन तीन आव्हानांमध्ये सायबर क्राईम खूप वाढतोय आणि ही नवीन रायझिंग स्टार एक नवीन फंड आहे ह्या गुन्हेगारांच्या गँगस्टरमध्ये नवीन मुलांना उचलायचं रॉ मटेरियल उचलायचं आणि त्यांच्या करून गुन्हे घडून आणायचं ते कसे घडून मी सर्व दृष्टिकोनातून जी काही आम्हाला प्रोफेशनल मॅन्डेट आहे ते आम्ही पूर्ण प्रामाणिकतेने आणि मेहनतीने आमचे पूर्ण पुणे शहर पोलीस दलाचे अधिकारी कर्मचारी काम करतील त्यांना काय काय विषयावर कॅपॅसिटी बिल्डिंगची गरज आहे काय ट्रेनिंगची गरज आहे प्रायव्हेट एक्सपर्ट्स ला इन्व्हॉल्व्ह करायची काय गरज आहे सगळ्यांची स्टडी करून आवश्यक प्रमाणे उपाययोजना करण्यात येईल सायबर गुन्हेगार विशेष करून तुम्ही ते ट्रेनिंग आमचे अधिकारी कर्मचारीचे ट्रेनिंग काही नवीन सॉफ्टवेअरची गरज असतील ती घेऊ त्यांना कसे आणखी इफेक्टिव्ह आणि स्ट्रॉंग करता येईल त्या दृष्टिकोनातून ऑलरेडी आमची चर्चा सुरू झालेली आहे काही ना काही उपाययोजना त्याच्या विषयवर आम्ही लवकरच जाहीर करणार आहे हे मी अशासाठी खूप कारण आपल्याला माहिती हे गुन्हेगार फॉलोइंग लाईन करतात पण सायबर क्राईम मधले जे भामटे आहेत ते समोर येत नाहीत कुठंतरी बाहेर बसलेले असतात बंगाल बंगाल इकडे परदेशात आणि तिथून ते गुन्हे घडवतात आणि लोकांना फसवतात याच्यात जनजागृती बऱ्यापैकी आपल्याला लागेल बरोबर आहे प्रिव्हेंशन एक अत्यंत मोठा भाग आहे सायबर क्राईमचे लोकांनी स्वतःचे पासवर्ड सेफ ठेवणे तसेच योग्य सिक्युरिटी नेटवर्क फायर वॉल्स एटसेट्रा ते सगळ्यांना लावणे गरजेचे असते तर प्रे जे अवेअरनेस कॅम्पेन आहे प्रिव्हेंशनची दृष्टिकोनातून त्यावर पण आमचे भर राहणार आहे आणि आमची कॅपॅसिटी लवकरात लवकर डिटेक्ट करून प्रॉपर्टी रिकवर करून फिर्यादीपर्यंत पोहोचवण्याची हे आमचे मुख्य उद्देश राहील दुसरा एक ट्रॅफिकची समस्या पुण्याकरण खूप भेटसते देते ट्रॅफिकची आम्ही जे काही हॉटस्पॉट्स आहे अशा काही आम्ही दहा ते बारा हॉटस्पॉट्स निवडण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे त्या ठिकाणावरून कसे डिकंजेस्ट करण्यात येईल कसे काही स्मूदन करता येईल त्याबद्दल ऑलरेडी कारवाई सुरू झालेली आहे आमचे ट्रॅफिक रेग्युलेशन आणि डिकंजेशन हे आमचे पुण्यासाठी एक म मुख्य आमची टार्गेट राहणार आहे इन्फोर्समेंट सेकेंडरी राहील इन्फोर्समेंट डिटरेन्स क्रिएट करायसाठी जेणेकरून लोकांनी नियमाचे पालन करावी ती नक्कीच गरजेची आहे परंतु सुरुवातीला डिकन्जेस्ट करून लोकांची ट्रॅव्हलिंग टाईम कमी करणे कसे कमी करता येईल याबद्दल आमचे विचारविम सुरू आहे काय वाहतुकीच्या नियोजनात काही बदल होऊ शकत होऊ शकतो नक्कीच आम्ही ऑलरेडी काल मेट्रोसोबत आमची विस्तृत चर्चा झालेली आहे आम्ही महानगरपालिकासोबत पण चर्चा सुरू केलेली आहे सगळे एजन्सीज मिळून कसे ट्रॅव्हल टाईम कमी करता येईल जेणेकरून जनसामान्याला थोडासा कम्फर्ट वाटतील या दृष्टिकोनातून आम्ही करतो आहे सर आणखीन एक महत्वाची सध्या सायबर क्राईममधनच एक नवीन मोडस ऑपरेंटी समोर येते आय पी एस आणि आय एस अधिकाऱ्यांचे फेक अकाउंट में एक एक तयार करून त्यांना इतर लोकांना त्यांचे जे मित्रमंडळ आहेत त्यांना फसवलं जातं फेक प्रोफाईल्स तयार करायचे काही एक मोडल सुरू झालेली आहे आम्ही त्या लोकांना आयडेंटिफाय करण्याची प्रक्रिया ऑलरेडी सुरू केली शेवटचा प्रश्न पुणेकरांना एक मोठा आता एक आत्मविश्वास निर्माण झालेला आहे तुम्ही आल्यामुळे काय आवाहन कराल पुणेकरांना कारण हे गुन्हेगार शेवटी पुणेकरांनी साथ दिलं तर एकही गुन्हे करू शकत नाही मी आमची फक्त एवढेच सगळ्यांना आम्ही हमी देऊ इच्छितो आमचे पूर्ण पुनी पुणे शहर पोलीस दलाचे सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वतीने की आम्हाला जी काही प्रोफेशनल ताकद आहे अधिकार आहे त्याचे पारदर्शक आणि इमानदारी आणि मेहनतीने आम्ही प्रयत्न करू लोकांची जी अडीअडचणी आहे त्याचे निराकरण करण्यासाठी पूर्णपणे प्रयत्नशील राहू आणि एकंदरीत क्राईम असतील लॉ अँड ऑर्डर असतील ट्रॅफिक असतील सगळी गोष्टीवर लोकांना जास्तीत जास्त कम्फर्ट कसे वाटतील याबद्दल आम्ही उपाययोजना करू हे होते पुण्याचे नव नवनियुक्त पोलीस आयुक्त अमितेश कुमार सर एक सिंगम ऑफिसर कसा असतो हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे आणि पुणेकर निश्चितच त्यामुळे एक आश्वस्त झालेले था आहेत आल्या त्यांनी जी धडाकेबाज कारवाई सुरू केली निश्चितच त्यात ते ते पुणेकरांकडून स्वागत होतंय व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन सर चंद्रकांत फुंदे न्यूज एटीन लोकमत पुणे